नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट आहे. उद्यापासून म्हणजे सत्तावीस ऑगस्टपासून, अर्थात अमेरिकेतला सत्तावीस ऑगस्ट थोडा उशिरा सुरू होतो, पण गणपतीच्या मुहूर्तावर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध लावलेलं पन्नास टक्के कराचं धोरण लागू होत आहे. सहा ऑगस्टला डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावला होता. म्हणजे पंचवीस टक्के कर भारताविरुद्ध त्यांनी आधीच घोषित केला होता आणि त्याहून जास्त पंचवीस टक्के कर हा भारत रशियाकडनं तेल विकत घेतो, खनिज तेल विकत घेतो म्हणून घोषित केला होता. त्याच्यासाठी अर्थातच एकवीस दिवसाची मुदत, म्हणजे इतरही त्यांनी जे कर घोषित केले होते त्याला एकवीस दिवसांची मुदत त्यांनी दिली होती की आमच्याबरोबर वाटाघाटी करा आणि मग कर कदाचित आम्ही कमी करू. पण भारताने याबाबत ठाम भूमिका घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकदा नाही तर दोनदा नाही तर अनेकदा हे त्यांनी संसदेतही सांगितलं, स्वातंत्र्य दिनाला देशाला संबोधित करतानाही सांगितलं की भारतातल्या शेतकऱ्यांचं, मच्छीमारांचं आणि पशुपालकांचं हित धोक्यात येईल अशी कोणतीही गोष्ट आम्ही करणार नाही. पण एका दृष्टीने भारताने पन्नास टक्के व्यापारी कर स्वीकारण्यास तयारी दाखवली. आता उद्या सकाळी, अमेरिकेतल्या सकाळी, म्हणजे आपल्याकडे दुपारी साधारणतः चार वाजताच्या आसपास वगैरे, सॉरी दुपारी चार नाही, दुपारी बाराच्या आसपास वगैरे, सकाळी दहा रात्री ते बाराच्या आसपास जो माल भारतीय जहाजं जी अमेरिकेत पोचतील आणि जो माल तिकडे उतरवला जाईल त्याच्यावर हे अतिरिक्त शुल्क लागू असेल. आता त्यातला काही प्रकारचा माल आहे जो भारतीयांनी आधीच त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर त्याचं स्टॉक करून ठेवलेलं आहे. ते अमेरिकेत जे भारतीय लोकं राहतात त्यांच्यासाठी ज्या घरगुती वापराच्या ज्या वाणसामानाच्या गोष्टी असतात, तांदूळ असतो, मसाले असतात, इतर कुठले खाद्यपदार्थ असतात, त्याचा स्टॉक त्यांनी ऑलरेडी करून ठेवलेला आहे. त्याच्या किमतीही दुकानदारांनी वाढवलेल्या होत्या. दुसरा एक प्रकारचा त्याच्यात घटक आहे तो म्हणजे मोबाईल फोन्स, जे I Apple भारतात बनवते ते, किंवा मग इतर ज्या काही गोष्टी असतील त्याच्यावर या करात सवलत दिलेली आहे, म्हणजे त्याच्या निर्यातीवर काहीही परिणाम होणार नाही आहे. आणि त्याचबरोबर तिसरा जो एक घटक याच्यामधला असतो तो म्हणजे त्याच्यावर पन्नास टक्के कर लागणार आहे. त्याच्यात मु मुख्यतः म्हणजे ज्याला श्रिम्प्स म्हणता येईल किंवा मग त्याच्यामध्ये arts and craft, gems and jewellery, दागिने, हिरे, कच्चे हिरे इकडे आपल्या येता येतात आणि आपण प्रक्रिया करून ते अमेरिकेला पाठवतो. लोकांचे कपडे असतील किंवा त्याच्यावरची जी कलाकुसर अशा गोष्टी असतील त्याच्यावर हा परिणाम होणार आहे. अर्थात हा परिणाम किती काळासाठी होईल याची कल्पना नाही, पण मला खात्री आहे की भारत सरकार या कारागिरांना, या क्षेत्रांना काही काळासाठी तरी सबसिडी देऊ शकेल. मुद्दा अमेरिकेच्या कराचा नाही आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा जो इतिहास बघता म्हणजे त्याला टॅको असं म्हणतात, ट्रम्प ऑलवेज चिकन्स आउट, म्हणजे घोषणा एक करतात आणि नंतर मग आपला निर्णय ते बदलतात. आणि त्यामुळे अनेकांना अजूनही वाटतंय की आज रात्रीपर्यंत काहीतरी चक्र फिरतील आणि डोनाल्ड ट्रम्प माघार घेतील. ते नाही झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अमेरिका दौऱ्यामध्ये त्यांची आणि ट्रम्प यांची बैठक आहे. आणि आपल्याला माहिती असेलच की पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस ऑगस्टला एकोणतीस तीस ऑगस्टला ते जपानला चाललेले आहेत आणि जपान भारतात अडुसष्ट अब्ज डॉलर गुंतवणुकीच्या प्रकल्पांची घोषणा तेव्हा करणार आहे. त्याच्यानंतर एकतीस ऑगस्ट आणि एक सप्टेंबरला मोदी शांघाय सहकार्य संस्थेच्या पंचवीसाव्या बैठकीसाठी बेजिंगजवळ टियानजियानला चाललेले आहेत आणि त्यामुळे तोपर्यंत अमेरिका काही सवलत देईल असं मला वाटत नाही. पण या जपान आणि चीन दौऱ्यात काय होतं त्यावर कदाचित अमेरिकेचा निर्णय ठरू शकतो. तेव्हा जर ठरला नाही तर मोदींच्या अमेरिका दौऱ्यामध्ये या गोष्टी ठरू शकतील. तुम्ही म्हणाल काय तुम्ही आत्ता ठरेल, आत्ता नाही ठरलं तर जपानला ठरेल, जपानला ठरलं नाही तर चीनला ठरेल, चीनला ठरलं नाही तर अमेरिकेला ठरेल. तर पहिलेच मी खुलासा करू इच्छितो, मी काही ज्योतिषी नाही आहे, मी काही राजकीय भविष्यवेत्ता नाही आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनात काय चाललं आहे हे ब्रह्मदेवालाही ओळखणं अवघड आहे, कारण त्यांच्या मनात सकाळी काहीतरी चालू असतं, रात्री काहीतरी चालू असतं. लोक म्हणतात, मला खरं खोटं माहिती नाही, की रात्री माणसं लघवी करायला वगैरे उठतात तेव्हा ते उठले की हातात मोबाईल घेतात आणि काहीतरी दोन चार ट्विट खरडून टाकतात. म्हणजे त्यांची ट्विट असतात ही कधी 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 अमेरिकेच्याही मध्यरात्री वगैरे अशा वेळेला असतात आणि त्यामुळे कोणत्या मनस्थितीत ते काय करतात याची कल्पना कोणालाही येणं अवघड असलं तरी एक गोष्ट मात्र नक्की आहे की भारताला यापुढचा मार्ग काही काळासाठी, पुढच्या काही वर्षासाठीही एकला चलो रे अशा पद्धतीने मार्गक्रमण करायची तयारी दाखवायला हवी.
हा विषय अचानक कसा आला? म्हणजे अचानक सगळं एकदम विश्वगुरू आणि भारत सगळ्या देशांचा लाडका, आम्ही जपानबरोबर आहोत, रशियाबरोबर आहोत, अमेरिकेबरोबर आहोत, ब्राझीलबरोबर आहोत, हे हे जे सगळं चालू होतं त्यातनं हे वळण अचानक कसं आलं त्याचा देखील थोडासा विचार करणं आवश्यक आहे. जसं मी पहिलेच म्हटलं होतं की कुठल्याही देशाला मित्र हवा असतो, तो आपल्यावर अवलंबून असणारा मित्र हवा असतो. आपल्याला शहाणपणा शिकवणारा, आपल्यापेक्षा ताकदवान, आपल्यापेक्षा हुशार मित्र आंतरराष्ट्रीय राजकारणात कोणालाही नको असतो. भारत जोपर्यंत या सगळ्या गोष्टी बोलत होता की आम्ही काय म्हणतात ज्याला स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी पाळत आहोत, आम्ही अमेरिकेबरोबर आहोत, रशियाबरोबर आहोत, चीनबरोबर आहोत वगैरे वगैरे वगैरे, तोपर्यंत त्याच्याकडे सुरुवातीचा काही काळ लोकांनी दुर्लक्ष केला. कारण आपल्यालाही सवय आहे की सकाळी उठून फुशाऱ्या मारणारे अनेक राजकीय नेते आपल्याकडे असतात, लोक त्यांचं बॅटिंग बघतात आणि मग सोडून देतात, कारण माहिती यातलं काही होणार नाही आहे. आणि सुरुवातीला अमेरिकेनेही भारताकडे अशा पद्धतीने बघितलं, पण खास करून मला असं वाटतं की ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने जे सगळं आपल्या संरक्षण सिद्धतेचं आणि सिद्धतेपेक्षा वेगवेगळ्या शस्त्रप्रणालींचं इंटिग्रेशन करून भारताने जी त्याची चुणूक दाखवली ते बघता अमेरिका झोपेतून जागी झाली. चीनच्या बाबत जी चूक अमेरिकेने केली होती, म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमेरिकेला असं वाटलं होतं की चीनला आपण मदत करू, चीन रशियाविरुद्ध उभा राहील, चीन जसा श्रीमंत होईल तसा चीन लोकशाहीवादी होईल. मग नंतर वाटलं की चीन स्वस्तात गोष्टी बनवतोय, त्यामुळे आपली महागाई आटोक्यात राहते, चीन लोकशाहीवादी नाही झाला तरी हरकत नाही, पण निदान आपल्याकडे अराजकता येण्यापासून चीन वाचवेल म्हणून चीन स्वस्तातल्या गोष्टी बनवू देऊया. आणि मग नंतर चीनने जेव्हा उच्च तंत्रज्ञान असलेल्या क्षेत्रात प्रवेश केला, पायाभूत सुविधा विकास करायला सुरुवात केला आणि इतर देशांना कर्ज देऊन त्यांना आपल्या अंकित केलं, तेव्हा अमेरिकेचे डोळे उघडले. जी चूक अमेरिकेने चीनच्या बाबतीत केली ती चूक अमेरिका भारताच्या बाबतीत कधीही करणार नाही. पण तरी देखील हे भारतालाही माहिती होतं, हे अमेरिकेलाही माहिती होतं, पण तरी देखील अमेरिकेच्या दृष्टीने भारताला कदाचित तिथपर्यंत पोचायला आणखीन पाच दहा वर्षाचा अवकाश होता. पण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान भारताने ज्या गोष्टींचं एक डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं, भारताने ज्या गोष्टी दाखवल्या ते बघता मला असं वाटतं की अमेरिकेत खडबडून जागे झाले असावेत. याचा अर्थ भारत अमेरिका संबंध इथेच संपणार वगैरे अशातला भाग नाही आहे. भारत अमेरिका संबंध यापुढेही चालू राहणार आहेत, मैत्रीपूर्वक संबंध चालू राहणार आहेत, पण आता अतिशय कठोर वाटाघाटी होतील, एकमेकांना चेपण्याचे प्रयत्न, खास करून भारताला चेपण्याचे प्रयत्न केले जातील. भारतातल्याच विरोधी पक्षांचा, भारतातल्याच माध्यमांचा वापर भारत सरकारविरुद्ध करण्याचे जोरदार प्रयत्न केले जातील, निवडणुकांमध्ये काही घडवण्याचे प्रयत्न केले जातील. सगळ्या गोष्टीची आपली तयारी पाहिजे. पण या सगळ्यामध्ये या कसोटीत जर भारत उत्तीर्ण झाला आणि म्हणून म्हटलं की मुंबईमध्ये आणि बिहारमध्ये भाजपाचा विजय होणं आवश्यक आहे, कारण त्यातनं एक मेसेज जातो की जे गोष्ट तुम्ही आमच्या विरुद्ध करतायत, आम्ही मोदी सरकारसोबत आहोत. एकदा तो मेसेज गेला, सरकारची मांड आणखीन मजबूत झाली की मग आपोआपच वाटाघाटी होतील आणि भारताला त्याच्या जे न्याय्य हक्काचं आहे अशा गोष्टी मिळू शकतील. पण तोपर्यंत खडतर मार्ग आपल्याला आहे याची आपण सगळ्यांनी कल्पना करायला हवी. अमेरिकेचे निर्बंध लागू होत आहेत, त्यात आज रात्री बदल होणार का, जपान चीन दौऱ्यानंतर बदल होणार का, अमेरिका दौऱ्यानंतर बदल होणार का, बदल होणारच नाही याची पर्वा न करता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठे जायचं आहे आणि पुढे जात असताना आपल्याला अधिकाधिक भारतीय गोष्टी वापरायचे आहेत, अधिकाधिक भारतीय अर्थव्यवस्थेला ज्याच्यातनं आणि भारतीय अर्थव्यवस्थेला म्हणजेही भारतातल्या श्रमिकांना, शेतकऱ्यांना मदत होईल अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवी. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.